आज मी तुमच्यासोबत बेसनच्या लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. योग्य प्रमाणासह वजनी आणि कप दोन्ही प्रमाण मी सांगणार आहे. सोबतच हे लाडू पहा, एकदम दाणेदार होतात, अजिबात खाताना टाळ्याला चिटकत नाही. तर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवला तर परफेक्ट असे तुमचे लाडू तयार होणार आहेत. खुसखुशीत मस्त दाणेदार लाडू बनवण्यासाठी काय काय काळजी घ्यायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे बेसन कोणतं घ्यायचं आहे. तर हे मी रेडीमेड बेसन घेतलेलं आहे बघा, कोर्स बेसन म्हणून असं येतं जे खूप दाणेदार असतं, ज्यामुळे लाडू जे आहेत आपले दाणेदार होतात. मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळतील. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे घरातली कुठलीही एक वाटी, ज्याने आपण सर्व मा साहित्य मापून घेणार आहोत. तर बेसन आधी मापून घेऊया. आता तुम्ही जर घरी दळून आणलेलं असेल बेसन तर त्यामध्ये दाणेदार येण्यासाठी का काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा चार कप बेसन आपण एका बाउलमध्ये मापून घेऊया. कुठलीही एक वाटी घ्या म्हणजे तुम्हाला बरं पडेल साहित्य घ्यायला. तर या कपाने आपले चार कप असे बेसन भरलेलं आहे. हे तिसरा कप आणि आता आपण हा चौथा कप घेतलेला आहे. आणि बेसन ना थोडंसं हलकंसं असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित बसलं जातं, म्हणजे प्रमाण परफेक्ट होतं, पोकळ राहत नाही, एकदम दाबून दाबून भरायचं नाही. तर बेसन बघा असं दाणेदार असतं, ज्यामुळे तुमचे लाडू जे आहेत एकदम परफेक्ट होतात. तर बेसन दळलेलं असेल घरी तर त्यामध्ये आपण ना दोन ते चार चमचे रवा मिक्स करायचा. त्यानंतर आता मी बाकीचं साहित्य सांगते. जसं आपण चार कप बेसन घेतलेलं आहे वजनी ग्राम पाचशे, तसंच आपण त्याच्या अर्ध घेतलेलं आहे पिठी साखर. वजनाला म्हणाल तर तीनशे ग्राम आणि कपाने मापला तर दोन कप पिठी साखर घेतलेली आहे. आता गोड तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर घेतलेलं आहे दीडशे ग्राम वितळलेलं तूप, कपाने म्हटलं तर पाव पाऊण कप. तूप ना असं विरघळूनच घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं व्यवस्थित प्रमाण आपलं होतं, जास्त तूप होत नाही, नाहीतर लाडू बसतात. हे बघा असं वितळलेलं हवं आहे आपल्याला. घट्ट घेतलं तर काय होतं ते कपामध्ये जास्त बसतं आणि मग आपले लाडू बसले जातात. तर आता हे साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण एक लाडवामध्ये एक सिक्रेट साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळे लाडू आपले जबरदस्त टेस्टी होतात. ते म्हणजे अर्धा कप इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. छोटे छोटे दहा रुपयाचे पाउचेस येतात ना, ते घेतला तरी चालेल, जबरदस्त टेस्टी लाडू तयार होतात. थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण लाडू बनवणार आहोत. त्यानंतर आपण घेणार आहोत काही ड्रायफ्रूट्स. तर इथे मी ड्रायफ्रूट्स टाकते, काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला. माझ्या घरी मुलांना ड्रायफ्रूट्स घालून लाडू आवडते, त्यामुळे मी लाडू घेतलेले आहे, बा ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कढई घ्यायची आहे, तीही जाड बुडाची घ्यायची बरं का. पातळ घेतलात ना तर बेसन करपतं, त्यामुळे जाड बुडाची कढई घ्यायची किंवा मग तुम्ही नॉनस्टिक पॅन घेऊ शकता. आता यामधलं ना आपण थोडं थोडं तूप घालून बेसन जे आहे भाजायचं आहे. तर सुरुवातीला चार पाच चमचे घालायचं आहे, सर्व बेस तूप जे आहे एकसाथ घालायचं नाही आहे. आता चार चमचे तुपामध्ये मी ना आधी हे थोडेसे ड्रायफ्रूट्स भाजून घेते.
म्हणजे काय होईल, ड्रायफ्रूट्स कुरकुरीत होतात आणि आपले बेसनचे लाडू मस्त टेस्टी लागतात. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून तर पहा. आपण नेहमी काय करतो, प्लेन बेसनचे लाडू बनवतो ना, तर थोडीशी ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे लाडूची टेस्ट छान लागते. तर आता हे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. तर यामध्येच आपण घालणार आहोत बेसन. आणि आता आपल्याला गॅस एकदम मंदवरती ठेवायची बरं का. मंद गॅसवरती मस्त आपल्याला हे बेसन दहा ते बारा मिनटं लागतात भाजण्यासाठी. आणि आपण हे आता मंद गॅसवरती थोडं थोडंसं तूप घालून बेसन भाजून घेणार आहोत. आणि बेसन सतत हलवत राहायचं बरं का, कारण कढई खूप गरम झालेली असते, मग बेसन खालून लागत राहतं आणि मग लाडूची टेस्ट बिघडेल. त्यामुळे या ज्या टिप्स आहेत ना त्या नक्की लक्षात ठेवा. बेसनचा कलर कसा येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आता हळूहळू आपण मिक्स करत, समानसारखं मिक्स करत बेसन भाजून घेऊया. आधी थोडंसं कोरडं झालं आहे बघा, बेसन भाजून कोरडं वाटतंय. आता यामध्ये फक्त दोन दोन चमचे आपण बेसनमध्ये सॉरी तूपमध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालडाही घेऊ शकता, पण तुपामुळे ना लाडू जबरदस्त टेस्टी होतात. त्यामुळे जर तुम्ही घरच्यांसाठीच फक्त बनवत असाल तर मग तुम्ही तुपामध्ये बनवू शकता. आता बघा थोडं थोडंसं तूप घालत आपण हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि बेसन भाजण्यासाठी नाही शक्यतो झाराचा वापर करा, म्हणजे काय होतं त्यामध्ये जे गुठळ्या वगैरे येतात ना त्या मोडण्यासाठी सोपं पडतं. तर थोडं थोडं बेस तूप मी घालत जाते. आता हे बघा थोडं जास्त घातलं आणि हे थोडंसं तूप ठेवलेलं आहे, जर गरज वाटलीच आपल्याला तुपाची तर आपण घालू शकतो. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे जास्त तूप आधी वापरायचं नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे, जास्त तुपाचं प्रमाण झालं ना तर लाडू ना वळल्यानंतर ते भसतात, चपटे होतात आणि मग लाडूचा शेप बिघडतो. त्यामुळे जर गोल गरगरीत असे लाडू हवे असतील तर बेस आधी तुपाचं प्रमाण कमीच ठेवायचं. आणि जर वाटलंच आपण बेसन भाजत भाजत जातो तसं कळत जातं आपल्याला की तूप लागेल की नाही तेव्हा घालायचं. तर आता बघा मस्त असं बेसन जे आहे गुठळा गुठळा होत आहे, तर आपण हे असं चमच्याच्या साहाय्याने गुठळा मोडत मोडत आपण हे बेसन भाजून घ्यायचं आहे. गॅस लक्षात ठेवा एकदम मंदपेक्षा थोडीशी वाढू शकता, पण जास्त वाढवायची नाही, नाहीतर बेसन ना लवकर भाजलं जाईल पण ते कच्चं राहील, कलर येईल बेसनला पण कच्चं राहील. त्यामुळे व्यवस्थित मंद गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचं. आता हे उरलेलं जे तूप आहे तेही मी घालते, कारण बेसन जे आहे थोडंसं कोरडं वाटतंय ना, त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे चार कप बेसनचा बेसनसाठी आपल्याला पाऊण कप तूप लागतंच वजनाने तीनशे ग्राम. पाऊण कपपेक्षा जास्त घालू नका किंवा एखाद चमचा तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही वाढवू शकता, पण त्यापेक्षा जास्त बेसन घालू नका, नाहीतर काय होतं बेसन मग जे आहे एकदम लिक्विडी होतं आणि मग तुम्हाला वरून पिठी साखर जास्त घालावी लागेल. त्यामुळे कमी बेसन तुपामध्ये बेसनचे लाडू कसे दाणेदार करायचे ते मी तुम्हाला सांगते आहे. तर बघा बेसन आपलं हलकं हलकं भाजत चाललेलं आहे, कलर चेंज होत चाललेला आहे. असंच मंद गॅसवरती आपण हे बेसन भाजून घेऊया. थोडा वेळ लागतो पण तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट येणार आहे.
बघा बेसन मी मस्त भाजत चाललेली आहे, गॅस एकदम मंदच ठेवलेला आहे. आता बघू शकता तुम्ही थोडं थोडंसं बेसन जो आहे ओलसरपणा धरत चाललेला आहे, म्हणजे जे बेसनमध्ये आपण तूप टाकलेलं आहे ते विरघळतं आहे. जसं जसं तूप विरघळत जाईल तसं बेसनला ओलसरपणा येत जाईल, म्हणजे ओळखायचं की आपण जे तूप घातलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. मस्त बेसन भाजत चाललेलं आहे आपलं. आता या बेसनचा कलरही बघू शकता, लाल झालेला आहे. असं आपल्याला हे बेसन भाजायचं आहे, कच्चं अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर लाडूची टेस्ट बरोबर लागत नाही. आणि थोड्या दिवसांनी ना ते लाडू आपल्याला खवट लागतात जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे असतील तर. आता यामध्येच आपण घालणार आहोत या स्टेजलाच मिल्क पावडर, म्हणजे मिल्क पावडरही थोडीशी भाजली जाईल आणि आपले जे लाडू आहे जास्त दिवस टिकायला मदत होईल. तसंही मिल्क पावडरमुळे बिघडणार नाहीत, पण थोडंसं हलकंसं भाजल्यामुळे त्याची टेस्टही वाढेल. काय आपल्याला जास्त वेळ भाजायचं नसतं, एक दोन मिनटं आपण फक्त मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. तर बघा मिल्क पावडर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण जर तुम्ही समजा रेडीमेड बेसन न वापरता, हे कोर्स बेसन न घेता स घरगुती बेसन जे तुम्ही आहे त्याचे लाडू बनवायचे असेल तर त्यामध्ये दाणेदारपणा येण्यासाठी एक तर दोन चमचे तुम्ही रवा घालू शकता किंवा याप्रमाणे बघा मला अजून थोडं दाणेदारपणा पाहिजे, त्यामुळे मी काय करते इथे पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आहे आणि गॅस एकदम मंदच ठेवायची, लक्षात ठेवा. आणि थोडं थोडंसं पाण्याचा हपका मारायचा म्हणजे काय होतं याला ना एक दाणेदारपणा येतो. जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं एक दोन वेळा असं हपका मारायचा. पण पाणी घातल्यामुळे लाडू खराब होत नाही, लक्षात ठेवा, कारण आपण याला दोन मिनटं भाजणार आहोत, म्हणजे पाणी जे आहे उडून जातं आणि आपले लाडवांना दाणेदारपणा येतो. या पद्धतीने थोडंसं बे पावडर पाणी मारायचं आहे. एक दोन वेळा मी थोडंसं थोडंसं पाणी मारलेलं आहे आणि हे बेसन आता एक आपण दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जे पाणी आहे त्याचा अंश कमी होईल आणि आपले लाडू खराब होणार नाहीत, तर ही काळजी घ्यायची आहे. हे बघा बेसन आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे बेसन जे आहे एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. तर मी करते गॅस बंद आणि बेसन आपण एका परातीमध्ये मी काढून घेते. तर बेसन मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे बरं का, कढईमध्ये तसंच ठेवायचं नाही, कारण कढई खालून गरम असते ना तर मग खालून बेसन लागू शकतं. परातीमध्ये काढून ठेवायचं नाही, असं व्यवस्थित पसरवून ठेवायचं आहे. आणि आता हे बेसन बघा आपल्याला पूर्ण थंड नाही करायचं, लक्षात ठेवा, थोडं कोमट असलं पाहिजे, म्हणजे हाताने आपण स्पर्श करू ना तर हाताला थोडं कोमट लागलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे ड्रायफ्रूट्स आणि पावडर, सॉरी पावडर शुगर म्हणजेच पिठी साखर. यामुळे काय होईल, आता मी घालते थोडीशी वेलची पावडर.
या स्टेजलाच आपण पिठी साखर घातल्यामुळे काय होतं, बे बेसनला ना थोडा ओलसरपणा येतो आणि थोडे थोडीशी पिठी साखर घालायची, एकसाथ मिक्स करायची नाही आधी. ओलसरपणा आल्यामुळे काय होतं, आपण कमी तूप वापरलं ना तरी लाडू आपले दाणेदार आणि परफेक्ट होतात, कारण जो साखरेचा ओलसरपणा आहे त्यामुळे लाडू व्यवस्थित वळले जातात. तर हेही टिप्स ज्या मी तुम्हाला सांगते ना त्या लक्षात ठेवा. बेसन ग गरम असल्यामुळे कसं साखर आतमध्ये वितळली जाते, थोडीशी विरघळली जाते, ओलसरपणा येतो आणि लाडू पटापट वळायला होतात. हे बघा, थोडी थोडीशी पिठी साखर घालून मिक्स करत राहायचं. पिठी साखरेला कसं होतं, थोडा वेळ जरी तुम्ही हवेमध्ये ठेवलात ना तरी लगेच त्याला गुठळ्या होतात, त्यामुळे त्या गुठळ्या वगैरे हातानेच व्यवस्थित मोडता येतात. त्यामुळे हातानेच शक्यतो मिक्स करत राहायचं आणि हाताची ही ग गरमी असते ना त्यामुळे ही बेस व्यवस्थित मिक्सही होतं आणि ओलसरपणाही छान येतो, लाडूही व्यवस्थित वळले जातात. तर बघा, पिठी साखर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता व्यवस्थित एक मिनिटभर चांगलं मिक्स करायचं, नाहीतर काय होईल माहिती आहे, एका ठिकाणी पीठ साखर राहील, एका ठिकाणी बेसन राहील, तर व्यवस्थित एक दोन तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यात आपण लाडू वळायला घेऊया. तर बघू शकता मस्त ओलसरपणा आलेला आहे. म्हणजे तुम्हाला जास्त एक्स्ट्रा तूप वगैरे वरून घालायची काहीही गरज पडत नाही. आता याचे पटापट आपण लाडू वळून घेऊया. तर तुम्हाला ज्या पद्धतीने जमतात तसे लाडू तुम्ही वळू शकता. मला ना एकाच हाताने असं गोल करून लाडू वळायला जमतात, त्यामुळे मी या पद्धतीने बनवते आहे. वरून थोडेसे एक बेदाणे किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स लावायचे आहे तर मी इथे मनुका लावते आणि अलगद हाताने फक्त गोल गोल फिरवत जायचं आहे. बघा, या पद्धतीने गोल असं फिरवत गेलं की आपले लाडू व्यवस्थित वळले जातात. बघा, मस्त गोल गरगरीत लाडू तयार होतात आणि कुठेही ठेवल्यानंतर बसत नाहीत, काय नाही. पटापट आपण हे लाडू वळवून घ्यायचे आणि फॅनखाली अजिबात ठेवू नका, लाडू वळायला बसू नका, नाहीतर काय होतं माहिती आहे, हे मिश्रण लवकर घट्ट होत जातं, कारण तूप आहे, तूप पहिला जर हवा लागली तर पटकन गोळा होत जातं, घट्ट होत जातं. त्यामुळे शक्यतो फॅनपासून थोडंसं लांब राहून हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. पटापट लाडू वळले जातात. बघा, मस्त असे गोल गरगरीत दाणेदार असे आपले लाडू तयार झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत बघा, एकदम परफेक्ट अशी मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तर एकदा नक्की बनवून पहा. या पद्धतीने बघू शकता, मस्त तोंडात टाकतात विरघळणारे आणि टाळूला अजिबात न चिकटणारे असे आपले लाडू तयार झालेले आहेत.